जर दुहेरी पटात वरती नेत असाल तर पंच टाकताना जरा जरा व्यवस्थित जरा दमन टाकायला सांगा, कारण या सीझनला दोन पैलवानाला गंभीर दुखापतीमुळे आपल्यातून निघून जावं लागलं. कारण एका कुस्तीनं काय देव म्हातारा होत नाही, एका कुस्तीनेच काय पैलवान मोठा होत नाही. एक हजार रुपये इनामाच्या कुस्तीचे पैलवान जिंकणाऱ्याला आठशे रुपये आणि हरणाऱ्याला दोनशे रुपये असं बक्षीस असणार आहे. आता पाचशे रुपये इनामाच्या कुस्त्या बनला, आता पुढच्या इनामाच्या कुस्त्या लागतात. शबास, घर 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 चक्कर घर घर चक्कर घर घर कुस्ती चालू आहेत. ओहो,
तो तो ना
इकडं मानेवरती हात चढवल्या दोन्ही पण काही सुद्धा करू शकत. अजय चव्हाण आकड्यात आला. एक हजार रुपये ना जोड पाहिजे, जोड द्या.
आगे बिठा दो दोनों को, बोलना थोड़ी देर से आके बैठ जाओ, फिर आके आगे। हाँ
शबास, कराय गेला एक जण आणि झाला एकाचा, यालाच केला तुका आणि झाला मत्ता मत्ता.
एक दिया उसको, एक दिया
सोफियान सय्यद हात वरती कर, मूर्तीचा पैलवान जोरदार हात वरती कर. शबास, एक उंचा पुऱ्या तब्येतीचा ईश्वरी देणगी लाभलेला गोराडी गोप्ता सोफियान मूर्तीचा पैलवान, अनवर पैलवान, अफसर पैलवान, हरुण पैलवान यांचा तो नातो.
यहाँ खड़ा दिया दंगल, वो पहलवान बन जाएगा
तब्येत मात्र ओपनच्या प्लेअर सारखी होणार बर का. अफसर असतात, लक्ष देण्याची गरज आहे. फार मोठ्या बलदंड ताकदीचा पैलवान घडू शकतो हा पोरगा. समज कवळा पिलवा पोरगा, ओठ जरी पिळला तर ओठातून दूध दूध निघा.
इधर तो रे भाई ये अरे कचरा तो है ऐसे तो फिर बोलते ना।
एक हजार रुपये जोडचे पैलवान आखाड्यावरती या. ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या बाकी असतील एक हजार रुपये जोडची पैलवान. जिंकणाऱ्याला आठशे रुपये आणि हरणाऱ्याला दोनशे रुपये असं बक्षीस रुपये.
वो तो पहले ही हो गई।
शाबास.
आज सुबह ने बताई।
तिन्ही कुस्त्यावरती लक्ष असू द्या पंच. अल्ताफ पहलवान जी उसको अभी खाली बैठा दो.
ओए बैठ जाओ आप, बैठ जाओ आप, वो लगाएंगे मर्जी तो ठीक है, तो बैठ जाओ.
इथं पैलवानाची हौस करून घेतलेली आहे. अनेकांच्या दोन दोन तीन तीन चार चारही कुस्त्या झाल्या. शाबास. अतिशय शांत आणि शिस्त खऱ्या अर्थानं सज्जन प्रेक्षकांनी दिली आहे.
वो बोलना आगे
हा प्राचीन खेळ, हा देवादिकांना जपलेला खेळ. जरा पाण्याचा कॉक कमी करत चला पैलवान, अनेकांना पाणी पुरलं पाहिजे. या कुस्ती मैदानाला मोहन दादा राठोड आलेले आहे, अनेक जुने पैलवान आलेले आहेत. आलेल्या सर्व पैलवानांचा, कुस्ती शौकीनांचा कुस्ती कमिटी जवखेडा ठोंबरे यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. एक हजार रुपये इनामाच्या जोडचे पैलवान आकड्यावरती लवकर या. नसतात मोठ्या कुस्त्या चालू केल्यानंतर एकाची कुस्ती लागणार नाही याची नोंद घ्या.
वो तो लाइट लगी है वो क्या करा के साइड में
कुस्त्या लागलेले पैलवान मागे सरून उभे राहा. पैलवान कडेला उभे राहा. एक हजार रुपये इनामाच्या जोडचे पैलवान आकडेवरती या. शबास.
जिससे लड़ना लड़ो, जिससे लड़ना। मुंह पहुंचो, मुंह पहुंचो।
क्वाकचे जरा कमी करा. क्वाक पाण्याचा क्वाक पैलवान. अडकांच्या कुस्त्या होण्या बाकी आहे. साबळे पैलवान, नाव काय तुझं? सचिन साबळे आणि अवताडे पैलवान. मैदानात गडबड गोंधळ करू नका.
अब क्या उधर उधर
पंचायत फिरते राहा. एक हजार रुपयाच्या कुस्त्या जोडले पैलवान लगेच तयारी करून आकडे या.
जा, उसके बाद उधर वाले लड़ा, वो लड़ा देता, अगर पूछ ले।
अतिशय चांगला मैदान. पैलवान पंचाचा निर्णय अंतिम निर्णय सर्वांनी मान्य करा. सर्वजण सहकार्य करत आहे. अवताडे पैलवान, तुझं नाव काय? ओमकार अवताडे आणि सचिन साबळे लवकर आकडे या. पावणे सहा वाजत आल्या. या भूतलावर मानवाला जन्म घ्यावा लागला. मानवाला जन्म घेतल्यापासून कुस्तीच करावी लागली.
कारण मानवाला अन्नासाठी वनवन भटकंती करावी लागायची, त्याला काही पशूंची शिकार करून आपल्या पोटाची खळगी भरावी लागायची आणि त्याला पकडण्यासाठी डावपेच आखावे लागायचे. तेव्हापासून कुस्ती झाली, लढावं लागायचं. वाघ सिंहासारख्या हिंस्र पशु बरोबर त्याला लढावं लागायचं. तेव्हापासून कुस्ती चालू झाली या मानवाला भूतलावर जन्म घेतल्यापासून.
जाने दो, बोले तो बोल ना, पूछो ना अगर बोले तो.
चला सचिन साबळे आकड्यात जरा जोडदार येऊन बराच वेळ झाला. तिसरी कुस्ती चालू करा. सचिन आणि अवताडे कुस्ती चालू करा. अजिंक्यचा शाकी पैलवान सुद्धा आलेला. या पवित्र मातीसाठी, हा देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक शहीदांनी प्राणाची आहुती दिली. बावडे पांगीचे प्रभूजी बोराडे, बावडे पांगीचे प्रभाकरजी बोराडे यांनी सुद्धा माझ्या कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये बक्षीस दिला. बक्षीस म्हणतात त्याला, पैसे सगळ्याकडे असतात. हा देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक तरुणांनी बलिदान दिलं, तेव्हा हा देश स्वतंत्र झाला. भगतसिंग, राजगुरू अशा अनेक तरुणांनी या देशासाठी बलिदान दिला. हे भारत माता स्वतंत्र करण्यासाठी हे बलिदान देणारी मंडळी यांनी शपथ घेतली, जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी, अशी शपथ घेणारे शेर पंजाब, शेर पंजाब शहीद भगतसिंग पैलवान होते. हा इतिहास आहे.
इतिहास का सांगायला लागतो? कारण आपल्या पुढच्या पिढीला इतिहास घडवण्यासाठी इतिहास सांगावा लागतो. हा अजरामर इतिहास आहे, सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा इतिहास आहे. स्वराज्य स्थापनेची संकल्पना केली राजर्षी शहाजीराजांना, मासाहेब जिजाऊंना, कारण रयतेचं राज्य निर्माण व्हावं, प्रत्येकाला आपलं राज्य वाटावं म्हणून स्वराज्याची संकल्पना केली त्या शहाजी राजांना आणि ते स्वराज्याचं निर्माण करण्याचे काम शहाजी पुत्र शिवाजी राजांना अंमलात आणलं. वयाच्या सोळा वर्षी रायरेश्वराच्या साक्षीनं या जगामध्ये दुधानं अभिषेक घालणारी माणसं आपण अनेक पाहिले, परंतु स्वतःच्या रक्ताच्या थेंबाना देवाला अभिषेक घालणारा या जगातला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. गार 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 चकर गर चकर जगर कुस्ती चला. काय सांगत होतो? स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली रायरेश्वराच्या साक्षीना शिवछत्रपतींना. काय सांगत होतो पुन्हा एकदा, या जगामध्ये दुधाना आणि तेलाना अभिषेक घालणारी माणसं आपण अनेक पाहिले, परंतु स्वतःच्या रक्ताच्या थेंबाना अभिषेक घालणारा जगातला एकमेव राजा आणि सुंदर एक असा हा राजांचा इतिहास. वयाच्या सोळा वर्षी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिले. वयाच्या सोळा वर्षी शिवछत्रपतींनी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. वयाच्या सोळा वर्षी युवराज पटलाना महाराष्ट्र केसरीची चांदीची गदा आपल्या नावावरती केले. हा इतिहास आहे.
या कुस्ती मैदानाला आपल्या जालना जिल्ह्यातला एक सामाजिक चळवळीतलं एक नेतृत्व अनेक ठिकाणी गंभीर समस्येला आणि गंभीर प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम करणारे व्यक्तिमत्व, एकेकाळचे पैलवान, आजही पैलवान ते कुस्ती शौकीन आणि एक आखाडा भरवणारा संयोजक असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पैलवान रतन कुमार नाईक उर्फ टायगर यांची उपस्थिती या मैदानासाठी लाभलेली आहे. रतन कुमारजी, आपलं स्वागत आहे मनापासून. शबास आहे. अनेकांनी वसंतनगरचं मैदान बघितलं. हो, मराठवाड्यातलं एक चांगलं कुस्ती मैदान संपन्न पडलं, त्याचं महाराष्ट्रात नाव झालं. टायगर वस्ताद खरं सांगतो बरं का, येता येता ती लाल माती बघितली बालू मामाने आम्ही, अहो बालू मामाला सुद्धा प्रश्न पडला, एवढा पैसा मैदानासाठी खर्च करण्यासाठी हा माणूस कसा उपलब्ध करत असेल. परंतु कुस्तीवरती प्रेम आहे. कुस्ती माझी माता, कुस्ती माझी पिता, कुस्ती माझी गुरु, कुस्ती माझी तारो. दीड हजार रुपये इनामाचा पैलवान आखाड्यात आलेला. जोड पाहिजे, जोड द्या. कवाल पैलवान जी, अफसर पैलवान किरण भाऊ, फार चांगलं कुस्ती मैदान घेतलं, अनेकांनी कौतुक केलं त्या मैदानाचं. वेगवेगळ्या कुस्तीला वेगवेगळा पंच आणि टायगर असतात ती माती कुठून उपलब्ध केली हो? ती माती मला घेऊन जावं वाटायला लागलं बरं का. बालू मामाने दिली का करून? या खडक माळ रानावरती कुस्तीचा मळा फिरवण्याचं काम खऱ्या अर्थानं या जवखेड्याच्या ग्रामस्थांनी केलं. दीड हजार रुपये इनामाचे पैलवान जरा आखाड्यात या. दहा मिनिटाच्या आत दीड हजार रुपये इनामाची पैलवान आत या. कोणालाही प्रवास भाडे सुद्धा दिलं जाणार नाही याची नोंद घ्या.
ओ मला एक जाणीवपूर्वक उल्लेख करावा लागतो. इनाम किती आता? दोन हजार रुपये इनाम. बाजारातला अस्सल माल इथं आलेला आहे. इथं एक जाणीवपूर्वक उल्लेख करावा लागतो. सन्माननीय कुंडलिक पैलवान शेळके यांनी सुद्धा माझ्या कुठे कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये बक्षीस दिलेला. सन्माननीय पैलवान कुंडलिक नाना शेळके यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये बक्षीस द्यायला मी आपला मनापासून आभारी आहे. दोन हजार रुपये इनाम पैलवान आकडेतिया. अवघ्या दोन तासात निकाली मैदान होणार याची नोंद घ्या. अवघ्या दोन तासात पैलवान आकड्यात या. अल्ताफ पहलवान जी दो हजार के जोड़ का पहलवान है तो दे दो, फिर से कुश्ती नहीं लगेगी.
ये कितने में लड़ेगा? दस पे पूछ ले। क्या है पहलवान जी?
आता ज्यांच्या कुस्त्या झाल्यात ते पैलवान खाली बसून घ्या.
जाओ उनके पास, जाओ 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 उनके पास, बोला मेरे को घुमाओ।
ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या झाल्या ते आता बसून घ्या. आता नवीन पैलवानांच्या उद्या. ऋषिकेश पोपळगट आकडे आलाय. अंडर पेनवरची पैलवान फिरतीरा मागसरा.
जांघिया नहीं पकड़ के बोल देना।
अनेक चांगल्या कुस्त्या मैदानात येतात. पैलवान ए पैलवान अक्षय शिंदे आणि ऋषिकेश पोपळकर असे छान कुस्ती लागली आहे. लवकर तयारी करून आकड्यात या. अगदी जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या उद्या एकवीस तारखेला दिग्रसचं कुस्ती मैदान आहे. बावीस तारखेला वैजापूरला वागलगावला कुस्ती मैदान आहे. तिथं एक नंबरला लढणारा प्रमोद काळे आणि कृष्णा पवार. दोन नंबरची तेवढी तगडी कुस्ती आहे. तीन नंबरला एक तेवढी तोलाबोलाची कुस्ती आहे. रोज कुस्ती मैदान आहे, रोज याच बाजारात. कडाला गेली कुस्ती दिली जाणार नाही, आकड्यात घ्या. बाहेर गेली कुस्ती दिली जाणार नाही. अजय आणि जोडीदार कुस्ती करून या. विशाल आणि संदीप चव्हाण चला कपडे काढून या.
दस रुपए की जोड़ से घूम रहा है रात में वो।
चला दीड हजार रुपये इनामाचे पेलवा, एक दोन हजार रुपये वरती जोडलेले कुस्तीचे पेलवा.
कहीं पता नहीं लेगा भाई।
इथं खऱ्या अर्थानं सकाळ पेपरचे वार्ताहर बंधू आल्या, पत्रकार बंधू चालले आहे. सन्माननीय अरुण भाऊ ठोंबरे, वार्ता ठोंबरे बंधू दीड हजार रुपये इनामावरती पैलवान फिरतोय. जोड पाहिजे जोड द्या. सन्माननीय वार्ताहर साहेब, या कुस्ती मैदानाचे बातमी उद्याच्या फ्रंट पानाला येऊ द्या, महाराष्ट्राला कळू द्या जवखेडे ठोंबरेमध्ये किती मोठं कुस्ती मैदान झालं, देणगीदारानं किती मोठी देणगी दिली आणि त्यातून हे कुस्ती मैदान संपन्न झालं.
हाँ उधर उधर
कारण तुमच्या हातात आहे बरं का कुस्तीला ग्लॅमर आणण्याचं काम करण्याचं.
जिंकणाऱ्याला आठशे, जिंकणाऱ्याला आठशे रुपये आणि हरणाऱ्याला दोनशे रुपये, वीस टक्के आणि ऐंशी टक्के बक्षीस स्वरूप. एक हजार रुपये इनामाच्या पुढच्या कुस्त्यांचे बक्षीस स्वरूप आहे. पैलवान नोंद घ्या. आणि एक योगापट्टू वरद जोशी इथं आलेला आहे. वरद जोशीचे पिताश्री संतोषभाऊ जोशी ऍक्सिडेंटमुळे घरी बसून स्वतः एकटा आला हा बालक एसटीने प्रवास करो आणि आकड्यात हर्षद बोराडे आला. कोणाबरोबर कुस्ती आहे? हर्षद बोराडेचा जोरदार हात वरती कर. नाव काय? विकास. दोन हजार रुपये नावाची कुस्ती आहे. विकास दुधारे हात वरती का, हर्षद बोराडे हात वरती कर, ओम मोरे आणि जोडीदार अशी दीड हजार रुपये नावाची कुस्ती चालू आहे. इकडे झोळीदार धरण्याचा प्रयत्न, तिथंच एकच्या एक एकच्या की करण्याचा प्रयत्न, पण खरोन मेटा पकडला त्या पैलवाना. शबास, बराच वेळ ही कुस्ती चालू आहे अलीकडची. शबास, आखीव आणि रेखीव बांजाचा ओम मोरे एका तगड्या प्रतिस्पर्ध्याबरोबर लढता. आदित्य साबळेची कुस्ती लागली को दीड हजार रुपये ना. शबास शबास शबास. अरे एका.